नमस्कार, आज आपण shevgyachya shengachi bhaji करणार आहोत. मी एक पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत, म्हणजेच टू फिफ्टी ग्राम या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. तर चार लोकांना पुरेल एवढी यामध्ये भाजी बनते. तर आता आपण या शेंगा ज्या आहेत तर त्या स्वच्छ करून घेणार आहोत. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यात आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला या शेंगाच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. जवळजवळ एका बोटा एवढं माप घ्यायचं आहे शेंगांचं आणि तेवढ्या आकारामध्ये त्या आपल्याला कट करायच्या. तर हे बघा, अशा पद्धतीने याच्या शिरा काढायच्या आहेत. खूप जास्त शिरा आपल्याला शेंगाच्या काढायच्या नाहीत, नाहीतर काय होईल, शिजताना या शेंगा एकदम गाळ शिजल्या जातील. थोड्याफार शिरा ज्या आहेत त्या शेंगाला ठेवायच्यात. शेंग अशी थोडीशी कट करायची अर्धवट, त्यानंतर अशी तिला वाकवायची आणि बघा यासोबत थोड्याशा शिरा ज्या आहेत त्या निघून येतात. अशा पद्धतीने देखील आपण शेवग्याच्या शेंगाच्या शिरा काढू शकतो. तर या ठिकाणी सर्व शिरा ज्या आहेत आपण त्या काढून घेतल्यात आणि शेंगा ज्या आहेत बघा अशा पद्धतीनं स्वच्छ करून घेतल्यात. हे बघा, सर्व शिरा आपण काढलेल्या आहेत. आता आपण या शेंगा उकडवून घेणार आहोत. तर बघा, आपण गॅस पेटवून घेऊयात. गॅसवरती आपण एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपण शेंगा उकडण्यापुरतं पाणी घालणार आहोत. पाणी आपण थोडंसंच घालायचं आहे, कारण की हेच पाणी आपण शेवग्याच्या शेंगांचा जो रस्सा बनवणार आहोत त्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. आता यामध्ये आपण मीठ घालूयात आणि थोडीशी हळद घालूयात. आता यामध्ये आपण या शिरा काढलेल्या सर्व शेंगा घालायच्यात आणि शेंगा आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. शेंगा आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाहीत, सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा आपल्या शिजल्या गेल्या पाहिजेत, इतपत आपल्याला त्या शिजवून घ्यायच्यात. तर यावरती झाकण ठेवूयात आणि शेंगा आपण उकडून घेऊयात. जवळजवळ सात मिनिट झालेले आहेत. आता आपण पाहूयात. तर बघा, शेंगा ज्या आहेत या आपल्या सत्तर ते ऐंशी टक्के उकडून झालेल्या आहेत, चांगल्या बॉईल झाल्यात. आता याला जास्त उकडण्याची गरज नाहीये. यावरती आपण असं झाकण ठेवणार आहोत आणि गॅस आता बंद करणार आहोत. आता भाजीसाठी जो लागणारा मसाला आहे तो आपण तयार करूया. शेंगा आपण उकडून घेतलेल्या आहेत. आता त्या आपण झाकण ठेवून बाजूला ठेवल्यात, थोड्याशा वाफेमध्ये पण त्या अजून होतील. तर गॅसवरती दुसरी कढई तापवण्यासाठी ठेवली आहे आपण आणि आता यामध्ये आपण आपला सर्व मसाला जो आहे तो भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे आहेत, खूप जास्त मोठे पण नाही, थोडेसे मीडियम साईजचेच कांदे आहेत बघा. तर हे एवढ्या आकाराचे कांदे जे आहेत ते दोन कांदे मी असे उभे कट करून घेतलेत आणि हे कांदे आपल्याला एकदम डार्क रंगावरती चांगले यामध्ये भाजून घ्यायचे तेलामध्ये. गॅसची फ्लेम हाय करायची आहे. कांदा लवकर भाजून निघावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालायचे आणि कांदा आपल्याला डार्क रंगावरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इतपत डार्क रंगावरती आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण हा कांदा काढून घेऊयात.
यात पुन्हा एकदा थोडंसं तेल घालायचं आहे आणि खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर हे वन फोर्थ कप खोबरं आहे, म्हणजे आपली जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती जवळजवळ पाव वाटी मी खोबऱ्याच्या अशा चकत्या केलेल्या आहेत आणि मग त्या भाजून घेणार आहे. चकत्या केल्या की खोबरं भाजायला जरा सोपं जातं आणि लवकर भाजून होतं. खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊयात. कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, यात आपण डाळवं भाजून घेऊयात. तर हे एक चमचा डाळवं आहे. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो हा चमचा, तर हा एक चमचा घेतलेला आहे डाळवं आणि हे मी भाजून घेते. डाळवं भाजून झाले, डाळवंही काढून घेऊयात. आता यामध्ये आपण धणे भाजून घेणार आहोत. धणे देखील एक चमचाच आहे. बघा धणे पण चांगले भाजून झालेले आहेत, धणे काढून घेऊयात. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. बघा ही बिडाची कढई आहे त्यामुळे ही बऱ्याच वेळ गरम राहते. यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे आणि यात आपण हे जे तीळ आहेत हे तीळ आणि हे खसखस हे दोन्हीही एकत्र भाजून घेणार आहोत. तर हे दोन्ही पण एक एक चमचाच आहे, हे चांगलं भाजून घेऊयात आपण. गॅस मी बंद केलेला आहे, नाहीतर हे करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे गॅस बंद केला आहे. कढई बिडाची असल्यामुळे बराच वेळ गरम राहते, हे चांगलं भाजून निघेल आणि जास्त उडणार देखील नाही. अर्धा मिनिटभर मी हे कढईमध्ये असंच परतून घेतलंय. खसखस आणि आपले तीळ चांगले भाजून झालेत, हे पण आपण आता एका बाजूला काढून घेणार आहोत. आता आपल्या फक्त मिरच्या भाजून घेण्याच्या राहिलेल्या आहेत, तर थोडंसं तेल घालत आहे मी परत एकदा. तर हे बघा या चार सुक्या लाल मिरच्या आहेत, तर या थोड्याशा अशा याचे तुकडे करायचे आहेत आणि या पण चांगल्या तेलामध्ये भाजून घ्यायच्यात. या कढईमध्ये थोडंसं तेल आणि थोडासा मसाला जो आहे शिल्लक राहिला आहे, तर मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे मी आणि ती यामध्ये टाकते. आणि यामध्ये अशा पद्धतीनं पसरवून याला जे लागलेलं तेल आहे, हा मसाला आहे, हा आपण सगळा काढून घेणार आहोत. हे बघा, तर कढई देखील या ठिकाणी आपली कोथिंबीरीमुळे स्वच्छ झाली. कोथिंबीर अशी परतवण्याची गरज नाहीये, परंतु ती कढईमध्ये जे काही आपलं खसखस आणि तीळ जे काही लागलेले होते, तेल होतं, ते सगळं आपण कोथिंबीर त्यामध्ये घालून स्वच्छ करून घेतले. आता आपल्याला हा जो आपला मसाला आहे हा सगळा थंड होऊ द्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला तो मिक्सरमधून बारीक करायचा आहे. मिक्सरमधून जर हा मसाला गरमच बारीक केला तर मिक्सरमधून तो उडण्याची शक्यता आहे किंवा मग मिक्सर खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघा कांदा आपल्याला थंड होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. थोड्याशा अशा पसरट ताटामध्ये हा मसाला ठेवायचा आहे, म्हणजे हा लवकर थंड होईल. दहा पंधरा मिनिट हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा बारीक करायचा आहे. तर मसाला थंड झालेला आहे, दहा पंधरा मिनिटं याला थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत.
हा सर्व फ्राय केलेला मसाला आपण यात घातला आहे. आता यामध्ये जवळजवळ आपण दहा पंधरा लसूण पाकळ्या घालणार आहोत आणि एक इंच आल्याचा तुकडा. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मिक्सरमधून आपण मसाला पाणी न घालता बारीक केला आहे. पाणी न घातल्यामुळं खोबरं जे आहे तर ते आपलं चांगलं बारीक होतं, त्यामुळं सुरुवातीला मसाला बारीक करताना पाणी नाही घालायचं आहे. खोबरं कांदा सगळं एकदा चांगलं होता होईल तेवढं बारीक करायचं आहे आणि मग नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे बघा, थोडंसं पाणी मी यामध्ये घालते आणि मसाला आपण पुन्हा फिरवून घेणार आहोत. जवळ अर्धा कप पाणी मी यात घातलं आणि मसाला एकदम चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. मसाला असा छान असा एकदम बारीक केलेला आहे. आता आपण आपली भाजी बनवायला सुरुवात करूयात. बघा, आता गॅसवरती आपण एक कढई तापवायला ठेवली आहे. कढई चांगली आपल्याला तापून घ्यायची. आता यामध्ये आपण दोन पळी तेल घालणार आहोत. भाजी आपल्याला रश्श्याची बनवायची आहे. दोन पळी तेल घातले यात. बघा, तेल तापले. आता यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. तर अर्धा टीस्पून जिरे घेतलेले. जिरे चांगले तडकलेत. गॅसची फ्लेम ही एकदम कमी केलेली आहे मी. आता यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. यामध्ये लगेच आपण हा जो बारीक केलेला मसाला आहे तो घालणार आहोत. मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. साईडने तेल सुटेपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आणि हा कडेला लागलेला जो मसाला आहे तो स्पॅच्युलाच्या मदतीने असा एकत्र करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता तर तो काढून घेण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये मी घातलं आणि ते पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. आणि आता हे आपण यात घालूयात आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेऊयात. तर हे बघा, मसाल्याला चांगलं तेल सुटले, मसाला आपला इथे चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे आणि अर्धा टीस्पून हळदी पावडर घालायची. लाल मिरचीची जी पावडर आहे तर ती आपण तेलामध्येच सुरुवातीला घातली होती आणि आपण मसाला करताना त्यामध्ये तीन ते चार लाल मिरच्या ज्या आहेत त्या देखील घातल्या होत्या. त्यामुळे तिखट जे आहे तर ते तुम्ही तुम्हाला जितपत तिखट हवी आहे भाजी त्या पद्धतीनं घालायचं आहे. मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता किंवा मग लाल तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आता हा मसाला आपल्याला यामध्ये परत एकदा चांगला परतून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये गोडा मसाला घातला आहे आणि हळद घातलेली आहे. ही भाजी करताना यामध्ये आपण हे जे वाटण केलेलं असतं ते एकदम छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला चव चांगली येते. वाटण जर परतवताना आपण घाई केली तर भाजीची चव ही सगळी बिघडते. अशा पद्धतीनं याला बाजूने जे आहे सगळं तेल सुटायला हवं, म्हणजे या ठिकाणी आपण हा जो मसाला करून घेतलेला आहे, वाटण करून घेतलेलं आहे ते चांगलं झालेलं आहे. बघा तुम्ही, याला चांगलं तेल सुटलेलं आहे.
आता यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालणार आहोत. बघा, या उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा आपण याच्यातलं जे पाणी आहे ते देखील यामध्ये घालूयात आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा आपण शिजवून घेतलेल्या होत्या, त्यामुळे आता शेंगा शिजायला जास्त वेळ लागणार नाही. या भाजीला आपण एक दोन चांगली उकळी काढली, एखादी पाच मिनिट आपण उकळी काढली तर ही भाजी आपली या ठिकाणी तयार होणार आहे. आता यात आपण गरम पाणी देखील घालणार आहोत. पाणी मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. यामध्ये भाजी आपल्याला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचे. मीठ आपण दोन तीन स्टेजमध्ये यामध्ये घातलं होतं. कांदा परतवताना मीठ घातलं होतं, शेवग्याच्या शेंगा उकडवताना मीठ घातलं होतं आणि मसाला परतवताना मीठ घातलं होतं. तर आता मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे. गरजेनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचे. तर यामध्ये मिठाची आवश्यकता आहे, तर मी एक चमचा मीठ यामध्ये घालते. भाजी आपल्याला पाच मिनिट मंद गॅसवरती उकळून घ्यायची आहे. पाणी आपण गरमच घातलेलं होतं, त्यामुळे भाजीला लगेच उकळी सुटलेली आहे. आता यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि मंद आचेवरती भाजी आपण एक चार पाच मिनिट उकळून घेणार आहोत. आणि या ठिकाणी मग आपली shevgyachya shengachi bhaji तयार झालेली आहे. चार पाच मिनिट मी भाजी चांगली मंद आचेवरती उकळून घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की भाजीला किती छान तर्री आलेली आहे आणि चवीलाही भाजी तेवढीच उत्कृष्ट झालेली आहे. तर आता ही जी भाजी आहे तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एन्जॉय करू शकता. तर आज मी यासोबत बाजरीच्या भाकरी करणार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत आपण ही भाजी सर्व करूया. परंतु त्याआधी आपल्याला ही भाजी जी आहे ती स्टीलच्या कढईमध्ये काढून घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी मी बिडाच्या कढईचा वापर केलेला आहे आणि जर यामध्येच आपण भाजी जरा जास्त वेळ ठेवली तर भाजीचा रंग हा काळपट होईल. तर त्यामुळे आता आपण ही जी भाजी आहे ती स्टीलच्या कढईत आधी काढून घेणार आहोत आणि यानंतर आपण भाजी आपली सर्व करूयात.